आज 2024ची रामनवमी आणि आज या रामनवमीच्या शुभदिनी आमच्याकडे अशी एक व्यक्ती आलेली आहे की सगळे सरप्राईज होतील. अंजली ताई आलेल्या आहेत.
श्री स्वामी समर्थ.
<laughs> आणि हा फार मोठा दुग्ध शर्करा योग आहे की ताईंचे भाचे जावई पण आहेत, भाची पण आहे आणि हे मोठं महत्भाग्य लागतं की सगळे असे आम्ही एकत्र आलो आणि ताईंचे पाय आपल्या घराला लागलेत. तर खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. असं थोडंसं व्हिडिओ काढून घेते. हो हो. अंजली ताई आलाय, तितका आनंद झालाय मला. आमची बऱ्याच वर्षाची मैत्री आहे, पण असं समक्ष भेटण्याचं खूप दिवसांनी आणला स्वामींनी आणि खूप आनंद वाटतंय. तुम्हाला पण कसं वाटतंय स्वामी?
श्री स्वामी समर्थ. ताई, मला आज ताईची आणि माझी जवळजवळ 3 ते 4 वर्षापूर्वीची मैत्री आहे, बहिणीचं नातंही आहे. पण आज ताईंची भेट होईल. आज असा एक छान योगायोग आला की आज रामनवमीच्या दिवशी आज मला ताईंच्या घरी यायला भेटलं. ताईंनी छान असं एका बहिणीच्या घरी आपण जसं जातो त्याप्रमाणे ताईंनी माझा पाहुणचार केला आहे मस्त. तर त्यामुळे मला खरंच एक अगदी जवळच्या नात्याची एक सख्खी बहीण मिळाली मला, माहिती आहे का. आणि ताईंच्या घरी येऊन खरंच खूप छान वाटलं, असं प्रसन्न वातावरण आहे. आज स्वामींच्या दर्शन पण आल्याला एकदम अगदी स्वामींचं दर्शन घेतलं तर इतकं छान वाटलंय, मस्त असं प्रसन्न वातावरण ताईंच्या घरात आहे. आणि खरंच स्वामी ताई खूप छान कार्य करतायत. ताईंचा स्वभावही एकदम छान असा प्रेमळ आहे, प्रेमळपणे समजून सांगतात, छान कार्य करतायत. खरंच या कार्याला ताई तुमच्या खूप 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 शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद ताई.
आणि स्वामी खूप खूप तुमच्या या स्वामी ओम चॅनलला यश देवो, खूप खूप तुमचं चॅनल मोठं होत. हेच मी स्वामींच्या
यश म्हणजे माझं दुसरं काही हेतू नाहीये, माझा हेतू एवढाच आहे की स्वामी सगळ्या घराघरात आपल्या पोचले पाहिजे, कारण स्वामी असतील तर सगळं जग सुखी होईल, एवढाच माझा हेतू आहे.
ताईंचा तेच तेच तेच.
कारण स्वामींच्या कृपेने मला सर्व काही प्राप्त आहे, सगळं मिळालेलं आहे. ही फक्त स्वामींची कृपा आहे. अगदी कमी वयात नोकरीला लागली आणि भरपूर वर्ष माझी सर्व्हिस होते, त्यामुळे माझा हेतू एवढाच आहे की स्वामी घराघरात पोचवायचे आहेत मला.
आणि जिथं अशुद्ध हेतू असतो ना, की जिथं फक्त स्वामी पोहोचवण्याचं कार्य असतं, तिथं स्वामी खरंच असतात. म्हणजे निर्गुण रूपात तर नेमकी नक्की तिथं स्वामी वास्तव्य करतात. आणि ताईंमध्ये खरंच ते आहे काय, ताई बरोबर सगळ्यांना सेवाही दे, म्हणजे सांगतातही समजून, मार्गदर्शनही करतात छान मस्त. आणि आपण अनुभवाच्या म्हणजे माध्यमातून ताईंकडून मार्गदर्शनही घेतो. त्यामुळे ताई खरंच खूप छान कार्य करताय ताई. खरंच पुन्हा एकदा अभिनंदन.
श्री स्वामी समर्थ.
आज खरंच खरंच खूप खूप छान वाटतंय आज ताईंना भेटून मस्त. काय वस्तू आणलेली आहे ती आपण ताईंना देऊयात. एक मिनिट.
हा दाखवा ताई.
माझ्या हां, ताईंना आपण ही माझ्याकडून एक भेटवस्तू आणलेली आहे. ताईंना मी आज ती उघडायला लावते. बघा तर ताईंना आवडती की नाही आपण बघूयात.
आवडणारच ताई.
मी धरते एक मिनिट.
वा, बापरे,
सरस्वती जवळ सरस्वती आली आहे.
अरे बापरे, अरे वा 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 वा, खूप सुंदर ताई, खूप सुंदर.
हो ना,
वा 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 वा, अतिशय अतिशय सुंदर. मी खूप खुश झाली आहे, खूप खुश.
कारण योग्य ठिकाणी योग्य मूर्ती आली ना.
<laughs> खूप छान. आणि दुसरं एक मला असं सांगावं असं वाटतंय की ताईंनी मला ना ह्या वाती पण दिलेल्या आहेत आणि खूप सुंदर वाती आहेत.
धन्यवाद.
एवढं मला अशी कल्पना नव्हती, एवढ्या अशा छान वाती आहेत. आणि त्यांचा हा माऊली गृह उद्योग आहे. आणि ताई ह्या माध्यमातून बऱ्याच स्त्रियांना काम पण देतात.
मी बोलू.
आणि हा माऊली गृह उद्योग बघा, तुम्हाला दिसत असेलच, तर मी याचा फोटो पाठवेलच पूर्ण तुम्हाला. तर ह्या माध्यमातून बऱ्याच स्त्रियांना अंजली ताईंनी असं कामाला वगैरे गृहउद्योग सुरू केले.
गृहोद्योग दिला, घरी बसून गृहोद्योग देतोय आपण महिलांना.
हां, म्हणजे घरबसल्या त्यांना काहीतरी इन्कम सुरू होतं.
तर
आता बऱ्याच स्त्रियांचे असे प्रॉब्लेम तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहेत, असू शकतात. आता त्याला आपण काही करू शकत नाही, पण स्वामींच्या माध्यमातून म्हणा किंवा अंजलीताईंच्या माध्यमातून म्हणा, हा गृहोद्योग जर प्रत्येकाला घरोघरी काम हवं असेल तर मिळू शकतं.
आणि आपलं हे जे माऊली मार्गदर्शन आहे ताई, ते प्रत्येक स्त्रियांचा विचार करून आपण हे काम देतोय स्त्रियांना.
अच्छा अच्छा, हां.
ज्या महिला समजा मशीन घेऊन काम करू शकतात त्यांना आपण मशीनही देतो त्यांना, आणि त्यांनी तयार केलेला जो माल असतो तो आपण घेतोही. आणि ज्या महिला मशीन घेऊ शकत नाही पण काम करण्याची तीव्र अशी इच्छा असते त्यांची, त्या महिलांसाठी घरी बसून असं आपण एक हाताने वाती करण्याचं कामही देतो त्यांना.
अच्छा. हां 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 हां. अच्छा अच्छा.
हां, आणि त्यांना व्यवस्थित पेमेंटही मिळतं आणि मालही त्यांचा वर्षभरासाठी त्यांच्या घरी पोहोचता होतो.
हं, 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 हं.
आता
पण याच्यात असं काही कोणी आपल्याला फसवेल वगैरे असं काही नाही ना?
नाही नाही. आणि हे जे आहे तर ते मी स्वतः सुरू केलेले आहे.
अच्छा.
कारण माझा एक उद्देश, मूळ हेतूच म्हणजे उद्देशच मी याच्यात घेऊन उतरली की कुठलीही महिला आपली याच्यात फसली नाही पाहिजे आणि प्रत्येक महिलाशी सक्षम व्हावी.
अच्छा.
हे मला स्वामींच्या कृपेने मला हे कार्य पुढे न्यायचं आहे आणि त्याच्यासाठीच हे जे माऊली मार्गदर्शन आहे ते आहे जे मी उभं केलेले आहे की प्रत्येक महिलेला योग्य दिशा मिळाली पाहिजे, प्रत्येक महिला यशस्वी झाली पाहिजे आणि तिला काम मिळालं, तिच्या हाताला हे काम लागलं पाहिजे आणि घरी बसून तुम्ही चांगले म्हणजे कमाई करून तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायावर उभे राहिलात पाहिजे, असं हे आपलं माऊली मार्गदर्शन कार्य करतायत.
खरंच, खरंच. हां. हां, हां. खूप, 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 खूप छान. अच्छा, अच्छा. खूप छान कार्य करतायत ताई. अतिशय सुंदर. ताईंबरोबर सगळ्यांनी जर याच्यात सहभागी झालं तर उत्तमच आहे.
आपण ताईंच्या याला लिंक पण टाकू आपल्या ग्रुपची, माऊली मार्गदर्शनचे ग्रुप आहे तर त्याची लिंक पण टाकू की ज्या महिलांना खरंच काम करण्याची इच्छा आहे त्यांनी खरंच आमच्या सहवासात या, नक्कीच तुम्हाला कामही मिळेल, एक सुवर्णाची संधी मिळेल कामाची अशी.
आणि बरं, बरं. हो, हो, हो. चालेल, चालेल. चालेल, चालेल. हं. हां. चालेल, चालेल. आणि आपला माझा जर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर हवा असेल तर आपल्या प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी आपला नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही फक्त मेसेज करा तर तुम्हाला त्याची लिंक तिथपर्यंत येऊन जाईल. तुम्ही ग्रुपमध्ये ॲड झालात की तुम्हाला जी हवी ती माहिती तिथे मिळत जाईल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. एक हा मूर्तीचा फोटो कसा घेणार ते? असाच घेता का?
हो.
इथं ठेवून घेतो का? राहील का असं?
हो.